नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेचा खूपच सुंदर असा प्रोमो रिलीज झालेला आहे. तर आपण काल पाहिलं की आशूसुद्धा भरमंडपातून गायब झालेला असतो, इकडे शिवासुद्धा गायब झालेली असते आणि त्यामुळे घरच्यांना सगळ्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. सीताई म्हणत असते, कीर्ती अगं आता काय करायचं, थोड्याच वेळात मुहूर्त आहे, नेहासुद्धा सजून आली आहे, आता आपण काय करायचं, मला तर काहीच कळत नाहीये. तेव्हा कीर्ती बोलते, आई तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मला खात्री आहे आशू इथेच कुठेतरी असेल, तो येईल नक्की, तू तुझा बीपी हाय करून घेऊ नकोस. मी आशूला कंटिन्युअसली कॉल करतच राहते, मला खात्री आहे तो नक्कीच येईल आणि मुहूर्ताच्या आधी येईल. आणि तेवढ्यातच तिथे आशू येतो नवरदेवाच्या गेटअपमध्ये. त्याला बघून कीर्ती जोरातच ओरडते, आई अगं आपला आशू आला, मला खात्री होती आशू नक्की येईल, तो आपल्याला असं नाराज करणार नाही, आपली मान खाली जाईल असं तो काहीच वागणार नाही. सीताई सुद्धा बोलते, आशू बाळा रे कुठे होतास तू, ये बरं पटकन, नेहा तुझी केव्हापासून वाट बघतीये, मुहूर्त टाळायला नको, लवकर स्टेजवर ये, आपण लग्नविधींना सुरुवात करूया. पण प्रेक्षकांनो, आशू एकटाच नसतो तर त्याच्या मागे शिवा असते. आशू साईडला होतो त्यामुळे शिवा सगळ्यांना दिसते आणि शिवाला बघितल्यानंतर सीताईच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. ती बोलते, ए पोरी, मी तुला किती वेळा सांगितलं, तुझा आणि आमचा आता काही एक संबंध नाहीये, दरवेळी तोंड वर करून इकडे यायला तुला लाज कशी काय वाटत नाही ग? सिक्युरिटी सिक्युरिटी पटकन या आणि या मुलीला इकडून घेऊन जा, आणि ही मुलगी जर जास्तच नाटकी करत असेल ना तर या मुलीला पोलिसांच्या ताब्यात द्यायला सुद्धा मागे पुढे पाहू नका. तेवढ्यातच आशू बोलतो, आई शांत राहा, शिवाला एक शब्द जरी वाईट बोललीस ना तर खबरदार, असं म्हणत असतो. तिचा हात पकडतो, तिला स्टेजवरती घेऊन जातो आणि बोलतो, गुरुजी चला मंत्रविधींना सुरुवात करा, कारण आता ही माझी नवरी आहे, नेहा नाही. तर प्रेक्षकांनो, नक्की शिवाने आशू भेटल्यावर शिवाने दिव्याचं सत्य आशूला सांगितलं असणार आहे आणि म्हणूनच त्याचे डोळे उघडले असणार आहेत. असो, कीर्ती बोलते, आशू अरे हे काय करतोयस तू, तू वेडा झालायस का? तेव्हा आशू बोलतो, तुला वेगळं सांगायची काही गरज नाहीये ताई, यापुढे कुणी काहीच बोलणार नाहीये, पण त्याआधी मला एक काम करायचंय, असं म्हणत असतो. घरात जातो आणि डिवोर्स पेपर घेऊन येतो. भाऊ बोलतात, आशू अरे हे काय, हे काय करतोयस तू? तेव्हा आशू बोलतो, भाऊ हे माझे आणि शिवाचे डिवोर्स पेपर आहेत. ते पाहून सीताई ओरडू लागते आणि बोलते, आशू हे सगळं करू नकोस. तेव्हा आशू बोलतो, करणार, असं म्हणत असतो. टराटरा पेपर्स फाडतो आणि समोर पेटत्या होमामध्ये ते पेपर जाळून टाकतो आणि बोलतो, आई खरं तर हे सगळं मी आधीच करायला पाहिजे होतं, पण असो उशिरा का होईना मला माझी चूक लक्षात आली आहे आणि आता ती चूक मी सुधारतोय, असं म्हणत असतो. डिवोर्स पेपर जाळून टाकतो आणि अशा प्रकारे सगळ्या थोरा मोठ्याच्या ब्राह्मणांच्या साक्षीने तो तिचा हात पकडतो आणि त्या होमाभोवती 7 फेरे घेतो, तिच्या भांगेत कुंकू भरतो आणि तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो. विधिवत सगळ्यांच्या साक्षीने, सगळ्यांच्या आशीर्वादाने तो शिवाशी पुन्हा एकदा लग्न करतो. आणि हे सगळं बघून भाऊ, संपदा, लक्ष्मण उर्मिला या सगळ्यांना इतका आनंद झालेला असतो, ते जोरजोरात टाळ्या वाजू लागतात आणि जोरजोरात ओरडू लागतात, आशू शाब्बास, आज तू माझा मुलगा आहेस ना, या गोष्टीचा मला खूप अभिमान वाटतोय. पण सीताई, कीर्ती, सुहास या तिघांचा चेहरा मात्र चांगलाच पडलेला असतो, चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात. तर अशा प्रकारे प्रेक्षकांनो, 2 तारखेला आपल्याला महा एपिसोड प्रोमो बघायला मिळणार आहे. त्यामुळे 2 फेब्रुवारीला हा 1 तासाचा विशेष भाग बघायला अजिबात विसरू नका.